येस.
येस. त्याला मतदान प्रक्रिया पार पडते, आपण मतदानाचा हक्क बजावला, काय सांगाल?
लोकशाहीच्या या उत्सवामध्ये सर्वांनी सहभागी व्हावं, आज जरूर जरूर मतदान करावं हे आवाहन सर्वांना मी करतो आणि आपल्या राज्याच्या, महाराष्ट्राच्या भवितव्याचा विचार करून सर्वांनी अतिशय जबाबदारीने मतदान करावं असं देखील माझं आवर्जून आवाहन आहे. आपला जिल्हा आणि आपल्या या पूर्ण परिसराचा विचार करून मतदान व्हावं हे देखील मी आवर्जून बोलणार आहे. Thank you. हे एवढं मिनिमम.
थांबा ताई एक मिनिट.
झालं काका.
चला काका, जाता येता.
जावा ते.
683. लायसन आहे, ड्रायव्हिंग लायसन आहे 6947.